नगरपरिषद निवडणुकीच्या अनुषंगाने शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक नोव्हेंबर 11 रोजी सायंकाळी शहरामध्ये रूट मार्च करण्यात आला. शिरूर police station, BJ corner, Ramali, पाच कंदील चौक, जैन मंदिर, ST stand, Dambe नाला, जुनी नगरपालिका, इंदिरा गांधी पुतळा चौक, विद्याधाम प्रशाला चौक, शिरूर पोलीस स्टेशन या मार्गावर रूट मार्च काढण्यात आला. रूट मार्चमध्ये दोन पोलीस अधिकारी आणि 30 पोलीस अंमलदार सहभागी होते. शिवशाही न्यूज प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
काही दिवसामध्ये दिनांक 2 डिसेंबर रोजी शिरूर नगरपालिकेची निवडणूक होत आहे. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन हद्दीत शिरूर शहर परिसरामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी व लोकांना चांगल्या वातावरण निर्मिती करण्यासाठी पोलीस विभागातर्फे रूट मार्च करण्यात आला. त्याच्यामध्ये एकंदर 35 कर्मचारी, दोन अधिकारी, अंमलदार उपस्थित होते. तरी माझे नागरिकांना आवाहन आहे की कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी, शांतता राखण्यासाठी पोलीस प्रशासनाला मदत करावी. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.